Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चार प्रकारचे ब्लाऊजचे डिझाईन. तर मैत्रिणींनो, मी कस्टमरचे चार ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्या उद्या घ्यायला घेऊन जाणार आहेत. तर तुम्हाला त्या डिझाईन खूप छान वाटल्या म्हणून तुमच्याबरोबर ह्या डिझाईन मी शेअर करणार आहेत. तर तुम्हाला कशा वाटतात त्या तुम्ही डिझाईन बघा. तर चला एक एक करून दाखवते. तर मैत्रिणींनो, ही बघा, ही अशी छान सिल्वर कलरची लेस लावून अशी सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. तर हे बघू शकता किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आणि ही मी काटाचा असा साईडला पॅच लावलेला आहे आणि अशी साईडला सिल्वर कलरची अशी लेस आणून लावलेली आहे. लेस ही मला खूप छान मिळालेली आहे आणि त्यामुळं ब्लाऊजला असा गेटअप खूप छान आलेला आहे आणि अगदी भारदस्त असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं डिझाईन तयार करू शकता. तर चला आपण दुसरा डिझाईन दुसऱ्या प्रकारची डिझाईन बघूया. तर हे बघा, रेड कलरचा हा ब्लाऊज आहे. तर ह्यालाही मी सिल्वर कलरची अशी लेस आणून लावलेली आहे, कारण ह्या ह्यामध्ये सिल्वर कलर खूप जास्त होता काटांचा, त्यामुळं ह्याला मिळती जुळती अशी सिल्वर कलरची लेस आणलेली आहे. आणि काट लहान असल्या कारणाने मी असे त्रिकोण तयार केलेले आहेत ह्या साईडला आणि ह्या साईडला, आणि त्याच्यावरून अशी लेस लावलेली आहे. आणि स्लीव्हजला पण तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारची डिझाईन तयार करून खाली मी अशी स्टोनची लेस आणून लावलेली आहे. कशी सुंदर अशी डिझाईन खालच्या साईडला पण स्लीव्हजला तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा राऊंड नेक केलेला आहे आणि साईडला फक्त मी त्रिकोणची अशी डिझाईन तयार केलेली आहे. तर चला बघूया आपण तिसरा ब्लाऊज. ही पण डिझाईन खूप छान झालेली आहे. तर हे बघा, हे असे काठ मी ह्या साईडला पाठीला लावलेले आहेत आणि त्याच्या साईडला अशी मी लेस लावलेली आहे, कारण काठ ब्रॉड होते आणि त्याचा जास्तीत जास्त वापर व्हावा असं वाटली म्हणून मी ह्या साईडला असा काठ, ह्या साईडला असा काठ आणि छोटासा असा बो तयार करून मी इथं लावलेला आहे आणि छोटासा असा स्टोन मी इथं आणून लावलेला आहे. त्यामुळे छान असा गेटअप आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता अशी फुगाबाही तयार केलेली आहे आणि ह्याला असं स्टोनचं मी आकाराचे असं छोटासा पॅच आणून लावलेला आहे, कारण आता सध्या फुगाबाईची भरपूर फॅशन चालू आहे. बघू शकता कशी छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता हे बघा, चौथा चौथा ब्लाऊज आहे.
तर हे बघा, ही पण कशी छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. ह्याला पण कडेला मी गोल्डन कलरची लेस आणून लावलेली आहे आणि सेम ह्या कलरचा पॅच आणून लावलेला आहे आणि इथे छोटे छोटे असे काठ मी साईडला दोन्ही साईडला लावलेले आहे. या अशा पद्धतीने मी चारही डिझाईन तयार केलेल्या आहेत. तुम्हाला ह्या डिझाईन कशा वाटल्या हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ह्यातली कुठली डिझाईन जास्त आवडली आणि तुम्हाला अशा पद्धतीची डिझाईन तयार करायची असेल आणि शिकायचं असेल तर ते पण तुम्ही सांगा, त्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ तयार करेन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.